मागे सरका मागे सर एक दो कुटुंबला ने वेळ वाज पाहिजे एक दो कुटुंबला ने वेळ वाज पाहिजे पालवी कराड से करायच सके पालवी लोकांची बाई उभे राहणार त्या पाशी पाशी करून तरी सर्वारू पाशी झाली पाशी आता आला बघा એક લીટર પેટ્રોલ લઈ કાં પાર બરાબર কুটুমা নেই সন্তোষ দেশমুখ ইঞ্চে মারে করে बाकी आज पाचोरा युवा सेना व शिवसेनेतर्फे वाल्मिक करार या नराधामाचा पुतळ्याचं दहन दो आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात केलेलं आहे आज मंत्री धनंजय मुंडे यांचाही राजीनामा झालाय राजीनाम्याला नक्कीच उशीर झाला पण काही का होईना सत्ताधाऱ्यांनी याची दखल घेतली आणि राजीनामा घेतला उशिरा काव्यांना ही शंभर टक्के शासनाला जाग आलेली होती आणि वाल्मी कराड व त्याचे सर्व दराधम सहकारी यांना कठोरात कठोर कडूर शिक्षा व्हावी भाषेची शिक्षा व्हावी या शिक्षेसाठी अक्षरशः पत्रकार बांधवांनी सुद्धा अक्षरशः हे व्यथा मांडताना रडू कोसळ झाले पत्रकारांना अशा पद्धतीने पत्रकार बांधवांनी कायम हा विषय जागृत ठेवण्याचा प्रयत्न केला जनतेला जागृत करण्याचा प्रयत्न केला व आता आम्ही आज उतळा दळण केलंय तर त्याला फाशी न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन युवासेना व शिवसेनेतर्फे पुन्हा शेणण्याची अशी आम्ही जातो बसचा देशमुख हत्या हा क्रुतेचा कस आहे या प्रकरणी अटकेत असलेले बार्वी कराड यांचा मुद्दा युवासेनेतर्फे दहन करण्यात आला आहे तसेच मस्साजोक प्रकरणी जे कोणी आरोपी असतील यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे क्रुतेचा एकदम कस गाठला गे गेला आणि या कुर्तेमधून या वाल्मीमिकी कराडसारख्या निर्दयी व त्यांचे सहकार्य यांनी जे निर्दयीपणे जी मत्स्य चौकेतील सरपंच स संतोष देशमुख यांची हत्या केली आहे त्या हत्येच्या निषेधार्थ आणि वाल्मिक कराड व हो त्यांची जी टीम आहे त्या टीमच्या विरोधात आज आम्ही पाचोरा पोलीस निरीक्षक यांना निवेदनामार्फत आम्ही त्यांना फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी युवा सेनेतर्फे शिवसेनेतर्फे आज आम्ही या ठिकाणी करत आहोत व निषेध आंदोलन म्हणून आम्ही वाल्मिकराड यांचा आज इथं दहन आहे वाल्मी कराड सारख्या या हा भयंकर राक्षसाला ही की फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आजचा आमचा जो दहनाचा जो हे होता जे आम्ही निवेदन देतोय हे आम्ही फक्त आणि फक्त वाल्मिक त्याच्या मागे असलेली विकृत बुद्धी या विकृत बुद्धीच्या विरोधातच आहे दा आम्ही कुठल्या पक्षाच्या कुठल्या दोषेच्या विरोधात आम्ही वाल्मिक कराड सारख्या विकृत, विकृत बुद्धीच्या निषेधार्थ आज राजीनामा घेणार उशीर झाला याच्याबद्दल तुमचं मत काय म्हणजे राजीनामा जो उशीर झालाय याबद्दल जी वरिष्ठांनी जी दखल घेतली ती उशीरा का वैनाथीची दखल झाली जोपर्यंत आरोप

त्या लोकांवर करतील परंतु आजचं जे काही आपला जो निषेध होता ते आरोपी वाल्मिक कराड होते त्यांच्या गँगच्या निषेधार्थच होता त्याबद्दल आम्ही आज इथं वाल्मिक कराडांचा उदाहरण करून माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दा दादर करतोय <सवाँगों> तुम्ही हो। अजून कॅन्सल फोटो घेतो फक्त थांबा काढून घेतला तीनशे सहा घरून घेऊन तीनच फिरवून घेऊन त्याला डबल जोडून